हॅलो, कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपले बरेच सबस्क्रायबर्सांनी विचारले, मॅडम, glowing skin साठी काहीतरी टिप्स द्या ना. आज वाटलं चालेल, बघूया त्याच्याविषयी. हे बघा, कितीतरी लोकांना आपल्याला glowing skin पाहिजे, आपलं स्किन चांगलं असायला पाहिजे म्हणून हो कितीतरी महाग क्रीम वगैरे आणतात आणि वापर करतात. पण मी सांगू का, स्किनचं पण मुळातनं त्याचं तेज यायला पाहिजे. आणि ह्याच्यासाठी काय कितीतरी गोष्टी हेरिडिटरी आहेत. आता कोरियन पीपल, त्यांना कोरियाच्या लोकांना बघा तुम्ही, त्यांचं स्किन कसं अगदी glowing आहे, असं चकचकते. हे त्यांचं हेरिडिटरी आहे. तसं आपलं इंडियन स्किन वेगळ्या टाईप आहे, तसं आपलं पण तर आहे तर स्किन आपलं चांगलं असं ताजं कसं ठेवायचं हे आपण आज बघूया. पहिलं म्हणजे हे का नाही, आपलं स्किन, आपलं पोट हे सगळं किती साफ आहे ह्या सगळ्या गोष्टींवर अवलंबून असते. त्यामुळे पहिली गोष्ट प्रत्येकानं करायला पाहिजे, भरपूर पाणी प्यायचं. भरपूर पाणी प्यालं की काय होते, सगळे आपलं शरीर आतनं स्वच्छ होऊन जाते. त्यामुळे लिक्विड्स भरपूर घ्यायला पाहिजेत. आणि आपले जेवणावर पण अवलंबून असते बरं का, आपण कसं फूड खातो, जास्त तेलकट खातो का. आता वयात येणारे मुला मुलींना पिंपल्सचा खूप त्रास असतो. मग हे त्रासाचे वेळी नकोसं वाटते त्यांना, मग किती महागडे क्रीम म्हणा, औषधं म्हणा आणतात. पण हे सगळ्या गोष्टींपेक्षाही तर तुम्ही लावा, हरकत नाही आहे, पण त्याचेपेक्षाही महत्त्वाचं म्हणजे आपले शरीराची, आपले हेल्थची काळजी घेणं. फूड हॅबिट्स कसे असायला पाहिजे? ताजं, स्वच्छ, घरात बनवलेलं अन्न खायला पाहिजे. व्हेजिटेबल्स भरपूर खायला पाहिजे, पाणी भरपूर प्यायला पाहिजे आणि गोड, तेलकट वगैरे कमी खायला पाहिजे. तळलेलं नाही तर आपल्याला भजी, वडा रोज खायला आवडतो का नाही, आणि यंग वयात तरी जास्तच. त्यामुळे असलं खाणं आपण बंद करायचं, कमी करायचं किंवा बंद करा, हरकत नाही आहे. गोड खाणं कमी करा, पाणी भरपूर प्या. हा झाला पहिला मुद्दा. दुसरं, टेन्शन घ्यायचं नाही, स्ट्रेस घ्यायचं नाही. असं कधी कसं काय होते, हे स्ट्रेसमुळे सुद्धा स्किनवर परिणाम होतो. आणि त्यामुळे कूल राहावा, शांत राहावा. Okay, I can solve the problem म्हणून तुम्ही स्वतःवर जरासं कॉन्फिडन्स निर्माण करा. आणि तिसरं महत्त्वाचा मुद्दा आहे तो कॉन्स्टिपेशनवर. त्यामुळे आपलं पोट साफ राहायला पाहिजे. पोट साफ राहण्यासाठी तुम्ही काय वापरता तर वापरा, नाही ते बेस्ट एक उपाय सांगते तुम्हाला. रात्री झोपायचे आधी गरम पाण्यात, गरम म्हणजे खूप उकळतं नाही, आपण कोमट म्हणू, पाण्यात घरात बनवलेलं साजूक तूप, तूप म्हणजे घरात बनवलेलं तूप गरम पाण्यात घालायचं. कोमट ठेवा, कोमटपेक्षा जरा जास्त ठेवा, हरकत नाही. आणि तर पिऊन टाकायचं. एकच चमचा तूप, जास्त नाही. गरम पाण्यात घालायचं आणि प्यायचं. पोट साफ होते. त्यामुळे आपलं पोट साफ असलं का नाही, आपलं स्किन पण चांगलं राहते. आणि बरेच जणांना यंग वयात स्पेशली हे प्रॉब्लेम्स असतात, पिंपल्स तर हे सगळं. हे प्रॉब्लेम्स का होतात म्हणजे त्या वयात मुलं गोड खातात भरपूर, तेलकट वडा भजी असलं आवडत असते, आणि डोक्यात पण काहीतरी काहीतरी विचार असतात. हे सगळे मुळे हे होते. आणि ह्याच्यासाठी आपण पाणी भरपूर प्यायचं. उठलं उठलं की तरी कोमट पाणी भरपूर प्या. कोण कोण ते लिंबू पिळून पिते, काही तुमच्या सवयीप्रमाणे, पण भरपूर पाणी पीत जायचं आणि आपलं पोट स्वच्छ ठेवायचं तर खूप महत्त्वाचं आहे. आणि आनंदी राहायचं, हसत राहायचं, आनंदी राहायचं, कोणावरही जलस व्हायचं नाही, जळायचं नाही. हो त्याच्याकडे एवढं आहे, माझ्याकडे हे नाही, नाही. मन शांत ठेवायचं. हे सगळ्या गोष्टींना का नाही स्किनला बाहेरनं लावून करण्यापेक्षा आपण आतनं आपल्या शरीरातनं तब्येत आपली व्यवस्थित ठेवली की आपलं स्किन पण व्यवस्थित राहते. ह्याच्यासाठी मी म्हटल्यासारखं पाणी भरपूर प्या, लिक्विड्स घ्या, तेलकट खाऊ नका जास्त, गोड जास्त खाऊ नका आणि मनानं खूप शांत राहावा, खूप शांत राहावा. मनानं आपण जास्त काही टेन्स्ड असलो, स्ट्रेसमध्ये असलो की काय होते, नॅचरली स्किनचं क्वालिटी खराब होते. आणि ह्याच्यासाठी काही खूप महागडी तुम्ही औषधं वगैरे आणायला पाहिजे असं नाही. मी पूर्वी पण एकदा सांगितलं आहे, दूध लावा, अगदी चमचाभर दूध लावा चेहऱ्याला. कोण कोण हळद लावते आणि कोण कोण कोरफड लावते, कोरफडीचा आतला गर लावतात. असं घरगुती उपाय भरपूर आहेत, हे करा. त्याच्याशिवाय उगीच कोणतरी काहीतरी सांगितलं म्हणून ते फॉलो केलं की पूर्ण चेहरा खराब होतो. माझ्या एका मैत्रिणीचे मुलाचं असंच झालं होतं, यंग वयात, आता 18-19व्या वयात आपल्याला माहीत आहे मुलांना पिंपल्स वगैरे उठतात. त्याला त्याचे मोलकरणीने सांगितलं लसूण, गार्लिक, ती अशी हे करून त्याचे आतलं पाणी लावत जा म्हणून. त्यानं तसं केलं आणि सगळे फोड त्याचे एवढे फुटले आणि असं चेहरा असं झाला कोणालाही दाखवायलाच नको असं. त्यामुळे असं करू नका. आणि मेनली काय होते माहिती आहे का, कुठे चुकून तरी आपलं नख लागलं तरी काळं होते. हे माझं पर्सनल एक्सपिरियन्स सांगते. मला माहीत आहे त्याला नख लावायचं नाही काही नाही, पण रात्री तरी का नाही फोड असलं चेहऱ्यावर म्हणा कुठे तर खाजवलं जायचं मला न कळत तरी. म्हणजे दिवसा मला माहीत आहे हात लावायचं नाही, हात लावत नाही, पण रात्री न कळत अनकॉन्शियसली असं व्हायचं. आणि नख लागलं का नाही तर काळं होते. तर काही असू देत, फोड असू देत, भाजलेलं असू देत, होते असं. त्यामुळे स्किनची काळजी हे घ्यायची आणि स्वच्छ राहायचं, आंघोळ स्वच्छ करायची, धुतलेले कपडे घालायचे रोज आणि मी सांगितल्यासारखं भरपूर पाणी प्यायचं, डोकं शांत ठेवायचं, कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही, कोणावरही जलस व्हायचं नाही आणि झोप, शांत झोप पण खूप महत्त्वाची आहे. आपल्याला झोप चांगली लागली की आपली तब्येत चांगली राहते आणि आपलं हेल्थ चांगलं राहिलं की मी म्हटलं स्किन आपोआपच चांगलं राहते. त्यामुळे स्किन चांगलं राहण्यासाठी कोणी काही सांगितलं तरी अघोरी उपाय काहीही करू नका. कशाचं आपल्याला काही नुकसान होत नाही. आता मी सांगितल्यासारखं दूध, कोण म्हणते साई लावा, कोण म्हणते कोरफड लावा. कोरफड म्हणजे आतला गर. या सगळ्या गोष्टीतनं काही आपल्याला अपाय होत नाही. असल्या गोष्टी करा, पण कोणी आणि नको तर सांगितलं की तर करू नका. कित्येक वेळेला तिथनं ते डाग सगळे फुटून आणि चेहरा काळा होतो. त्यामुळे स्किन चांगलं ठेवायचं आपल्या हातात आहे. Have a good day.